नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. गेल्या बऱ्याच वर्षापासून दादर स्थानकाला नाव देण्यासाठी सर्व भीमा अनुयायी संघटना वेळोवेळी निवेदनपत्र देऊनसुद्धा हे महाराष्ट्राचे सरकार जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. या निषेधार्थ मी गेल्या 24 तारखेपासून आज 15 दिवस झाले या आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलो आहे. तरी या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री याच्याकडे दुर्लक्ष करत जाणून बुजून, तर मी तुम्हाला इशारा देतो, जर ह्या 8 दिवसामध्ये दादर स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हा प्रस्ताव जर मंजूर नाही झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उग्र आंदोलन, तीव्र आंदोलन करू व मंत्रालय व विधानभवनासमोर अमरण उपोषण करणार, हा इशारा देतो. जय भीम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.